नमस्कार, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आज सहा वाजता संध्याकाळच्या आपल्या नव्या व्लॉगला सुरुवात होता. व्लॉग अगदी खूप खास असा, कारण आज या आमच्या गावच्या नदीतील संध्याकाळच्या सेशनला नदीत रापल्यावरती खुबे वगैरे मिळतात आणि ते खुबे पकडूसाठी मी आर्यन भावाशी आणि प्रतीक तिघजण निघलेले असो. आता बघूया शोधून कितपत काय गावता. आता
ये भराडारी आहे, भराडारी आहे.
लिंगेश्वर टायगर्स. चार दिवसापूर्वी आमच्या दारस्त्याची डी पी एल झाली, दारिस्ते प्रीमियर लीग, आणि त्यानिमित्त हे टी शर्ट वगैरे छापून आपल्या संघ मालकांनी दिलेली होती. एक चोर आहे आमका न सांगता अडे मासे पकडूसाठी इल्लेलो हा, तुमका दाखवतोय. आणि हो पोरा पोराबरोबर बोलण्यात बिझी आहे. तुका मी लय व्हायरल करीना.
नमस्कार.
नमस्कार ना, मी त्याच्या आधी काहीतरी सांगितलंय लोकांका, त्यामुळे ते ओळखतले. हे मला बघ रे. घरी असा गड नदी जी आपल्या कणकवलीक भेटता, तिथून पुढे जाऊन ती सांगवे कुंभवडे वगैरे तिकडून ज्या नदी येतात त्या नदींका भेटता. मेलानो हे बघा, असेच मेलानो वाया गेले, तुम्ही बघूक ना काय रे. तर ह्यो असा भावाशी
संध्याकाळच्या थंड झाला काय ते बाहेर पळतो.
बाहेर पळतात म्हणजे बाहेर येतात, म्हणजे आता ते बाहेर येतले, आता थंड झाला ना रे वातावरण. आणि बऱ्यापैकी मी बघतोय की जैना असं थोडंफार सर्कल असता, गोल असता किंवा एखादं असं भोगदो असं वाटता, थंय हात घातल्यानंतर हमखास आपल्या ह्या भेटता, खूप भेटता. अरे एक एक शंख असताना मोठो तसले खुबे गेल्या वर्षी मी हरकुळात ना आणलेले. आता असं पाणी तापता त्यामुळे ना ते वर असे येत नाही पटकन, पण एकदा संध्याकाळ झाली की वातावरण कसा सगळा थंडगार होता आणि एकदा वातावरण थंड झाला की ते बाहेर पडायला सुरुवात करतात. मग शंभर टक्के हात घालशात ते तुमका खूप गावतलो. गावलो आणि आर्यनान दुसरो एक षटकार मारल्यान सो वाटता. बारीक हा पण बरो हा. Yes! काय काय हाताक लागला अजून ताकद? सगळे मळयेच.
गावत नाही
चल खाली बघूया खूप माशांका स्पेशल येऊया. यस. अजून माका वाटतं वायच कमी झाला की रापणेक तर नुसते ढिगा ढिगानी मासे गावतेत ना. अशी गरमी रावली आणि चार दिवस तर घापकन पाणी आटतला. आणि बघा अशी इंजना काय चालूच असत, उसाक पाणी लावला जाता. हॅलो अक्षय, हॅलो. हा का आला ते पिंटो कोण रे? आर्यना तो इलो म्हणता वहिनी येता थोड्या वेळात. हा वहिनी बोलली पिंटो इलो कोणतरी, म्हटलं ये जाऊन. अरे केवढे मग मोठे मोठे खुबे मेले असेच वाळले वाळले की खाऊन खाऊला टाकले इकडे.
पक्षाने खाली
कोण येणार नाही रे.
हे दाखव, मोठे गाव.
हे बघा मोठे गावलेत.
सध्या गरमीचं प्रमाण खूप वाढलं आणि त्यामुळे मासो जो असता तो अगदी दगडाच्या बाजूक वगैरे लपान बसलेलो असता आणि पाणी खूप जास्त असल्यामुळे मासो वगैरे जास्त पळत नाही, कारण बिचारा तो पण हैराण झालेला असता. आणि अशा खडकांच्या बाजूने अलगद हात टाकून जर तुम्ही रापला तर तुमका सहज मासे पकडूक मिळतात. आता ह्यांना चलतंय तर बघा कसले मासे पळतात, हे बघा. किती शेर आहे राबता अजून काय? खाली याच्या एकशा गावतात ना. मित्रांनो, आमच्या नदीत ना महाडेश्वराचा खडाक म्हणून असा सगळ्यात उंच दगड नदीतलो, आणि जर त्या दगडाच्या वरना जर नदीचा पाणी गेला तर शंभर टक्के आमची सगळी वाडी पाण्याच्या खाली जाते. आणि या खरा असा. त्यानंतर याच्या खाली मोठा दारस्ते पूल असा, त्या पुलाच्या वरना जर पाणी गेला तर माका वाटतं अर्ध्यापेक्षा जास्त कणकवलीतले गाव हे पाण्याखाली असतले, कारण ह्यो आमचो वरचो पट्टो आणि बाकीची सगळी गावं असतात ती खूप खालच्या पट्ट्यातली गावं आहेत, त्यामुळे पाणी पटकन भरता. पहिल्यांदा या नदीत खूप पाणी असायचा, कोणाची इंजन नाही होती, पण लोक आता ऊस वगैरे करूक लागले, त्यामुळे नदीची पाण्याची पातळी खूप आटता.
आधी
तुमच्या वाडीचं डॉन नवनाथ स्पोर्ट. ए संघ मालक कोण होता? नंदे नंदो.
गेला
ए यंदा कोणी मारले डीपीएल?
ओमकार गावकर कोकण टायगर.
ए
आणि पहिलाच खुबा भेटताना
वाई लक. अरे ना पहिलो खूप गावलो खतरनाक. आणि सेकंड प्राइज
सेकंड प्राईज वासुदेव गुरव.
आणि थर्ड
थर्ड विलास चॅलेंजर स्वतः मालक.
तू तू ह्या होता संघ मालक दादा. आणि विजू कोणाच्या टीम मध्ये होतो? हा, कोकण टायगर्स.
कोण टायगर
म्हणूनच ही भेंडी ह्या बसली मॅच.
आणि कॅप्टन मी होतो.
आता बघलंय मी सगळ्यांनी तुझे स्टेटस लावलेले. अरे मी येईन येईन म्हटलंय, पण एकमेच्या परडीक तडे धूर काढून घेतलं नाही जाम. रात्री इल्यानंतर डोळच उघडायचो नाही, मग काय येतलं. तरी पण त्या दिवशी योग बाहेर पडलंय, पण प्रमाणाच्या बाहेर झोप योग लागली, मग नाही योग. राखताना बिकताना ते दाखव आम्हाला व्हिडिओ. काय करतो मला माका अजून तक एक सुद्धा गावलेलो ना. माझ्या नशिबात मासा नाही आलाय अजून तक एवढे तरी गावले, तर बघूया कितीशे गावतात.
सोना आता हे हय खुबे पकडतात.
हेका बरे गावत, माका आहेत नाही गावता.
आणि थंय आमचो एक माणूस हा,
ए ए आर्यना,
तो रा मासे राबता. हा बोल ना.
अरे हेकाच गावतो, माका अजून तक एक सुद्धा गावलो नाही.
तुझा नशीब हे गावलं गावलं म्हटल्यावर एक गावलं.
एक गावलो, एक गावलो पहिलो, यंदाच्या वर्षातलो पहिलो खूप पकडलं.
हे परत लागत आपण.
हा ह्याच्यापेक्षा मोठे मोठे असतात. तेव्हा आता दिसता ना त्याच्यापेक्षा दुपटीन मोठे असतात, होय ना रे?
होय.
नाही, ह्याच्यातली मासा लय भारी लागतो.
ही ह्यो मोबाईल कोणतो?
माझो मरांदे बारीक तरी गावलो.
सुरुवात झाली.
हे खूप पावसात काय असतात ते? पावसात चुकान सुद्धा कधी गावत नाही ना.
पावसात पाणी किती असता?
माझ्यावर खूप रागावलेली दिसते.
होय,
होय,
प्रतिकार त्याचा प्रेम हा.
<laughs> तळाक असतात रे.
हम्म.
खडकांच्या कडे
हे बघा असे चिखलात गावतात खूप आपल्या. प्रतीक दाखव बघू. यास आर्यना काढ मेले. इतको कोणाक फोन लावत? हे बुडबुडे येतात काय रे? बुडबुडे येतात. हा बुडबुडे येतात म्हणजे असे थोडंफार असा होल दिसलो की समजायचं ते असा ना, हय असण्याची शक्यता आहे.
हॅलो, अरे हे बघ आता दिला इकडे आता लाकडं भरून इले आणि सगळे नदी झाली आणि कशी बाबा.
बरेच सारे हे बघा काय काय लोकांनी माका वाटतं खुब्यांका येऊक नाही, त्यामुळे पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे हे बघा असे सगळे मरान गेलेले हत. जर आधी माका येळ मिळालो असतो तर सगळे मियात नेला असते.
खतरनाक व्ह्यू असा आमच्या नदीचो. एकदा पावसाळ्याची सीझन इला की साधारणतः ही वरची घाळ दिसता, त्या घाळीक लागान पाणी जाता. आणि इकडून सुद्धा एवढीच नदी नाही हा, तो जेवढो भाग दिसता त्याच्याही पेक्षा जास्त तिकडच्या बाजूक असा. हे तिकडून पण पाणी जाता ना मोठा.
केले ना मग तुका दोन तीन बकेटा मासे भेटतील.
हम्म काय म्हणता बघा, बारीक बारीक उडी मारतात. काय रे रापतच विलास गावकर रापणीचे मासे शोधता. तोंडात फडको किती पाणी जाता म्हणा. काय काय हा काहीतरी मोठा हाताक लागला. शोध रे शोध. अरे जाम मासो. अरे कांडाय टाकतं काय? हा ए पकडला. थांब थांब थांब, दाखव मासो रापणीचो. देख काय हो मळवो रापणीचो मासो. अरे तू पण पकडलं, थांब. अरे नाही वर नाही दगडांवर ना. ए हे बघ हय रापण गावतले आर्यना. आर्यनान पण एक पहिलो रापणीचो मासो धरलाय ना. पहिलो चिलस ना आज? यास. अरे फोटोच्या नादात मासो जायत होतो. मित्रांनो सगळे बारीक सारीक खुबे मिळून साधारणतः सत्तर ऐंशी खुबे असत. आता घराकडे जाऊन मस्तपैकी त्याचा पिकला करून खायचा. अजून थोडा वेळ राबतला आणि नंतर घरात जातला.
तर हे असत आपण आणलेले खुबे, त्यांका मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलंय आणि आता त्यांका ह्या गरम पाण्यात टाकलेला हा. नंतर ते ओपन होतात, ती खवला ओपन होतात आणि त्यानंतर आपण त्याच्यातले जे मांस असतात ते आपण काढून घ्यायचा. मस्तपैकी उकळ होते, त्यानंतर आपण त्याचा मांस काढून घेऊया. मस्तपैकी पाण्यात उकळविलो हा. आणि हे बघा साधारण अशा पद्धतीने ते पूर्ण ओपन झालेले असत. जरा पाणी थंड झाला त्यानंतर आपण त्याच्यातला मांस असा तर आपण काढून घ्यायचा. तोपर्यंत आपण वाटाप वगैरे काढूया. तर आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खुबे रांधूचा काम माझ्याकडेच आहे, कारण आई आणि पप्पा जवळच गो बाजूक रव जवळच असणाऱ्या गावातल्या एका सत्यनारायणाच्या महापूजेत गेले पाया पडासाठी, त्यामुळे आज मीच करतले खुबे. वाशिल्यावर माजूर पण इला आणि अगदी कॅमेऱ्याच्या आडव्याच उभ्या राहिला. गरम पाण्यातून काढल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने अगदी यांची आपण मासरडं काढू शकता. मित्रांनो वाटाप अगदी जरा कांदो खोबरा सगळा लाल होईपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचा.
आमचं जेवण या चूल आणि गॅस दोन्ही पण चालता, कारण लवकर होता. इकडे भाकरी चालू असली तर तिकडे एखादा कालन वगैरे मस्त आहे की फोडणी द्यायची, वेळ वाचता, काम पण फास्ट होता. तेल तापलेला, कढीपत्तो, त्यानंतर बघा इकडे मस्त आहे की बारीक कापलेलो कांदो हा, त्याची फोडणी द्यायची. टोमॅटोची चांगली पेस्ट तयार झाली की आपलो मालवणी मसालो. त्यानंतर त्यात ऍड करायचे. ह्यांका पण चांगला परतवून घ्यायचा त्याच्यात. आपला वाटण, सगळ्यात जर काय महत्वाचं असत तर ते सोला. याचं चांगला शिजला की थोडासा त्याच्यात पाणी ऍड करायचं. सुंदर अशी उकाळ येऊन रेडी झालेली आहे.